बातमी आहे साकोळमधून. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारचे हात मजबूत करण्यासाठी व विकसित महाराष्ट्राच्या प्रवासात सहभागी होण्यासाठी साकोळ येथील शेकडो तरुण तडफदार युवकांनी निलंगा येथील निवासस्थानी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी त्यांचे भाजपमध्ये माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी स्वागत केले व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विविध लोककल्याणकारी योजना राबवत विकसनशील भूमिका घेऊन महाराष्ट्र हितासाठी कार्यरत असणाऱ्या महायुती सरकारने राज्यातील सर्वांचीच मने जिंकली आहेत. याच कारणास्तव सर्व स्तरातील नागरिकांचा भाजपकडे कल वाढला आहे. राज्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी महायुती हाच पर्याय असल्याने हजारोंच्या संख्येने युवक भाजपसोबत जोडले गेलेत. युवकांची हीच शक्ती राज्यात महाविजय घडवून आणेल व पुन्हा एकदा राज्यात सर्वसामान्यांच्या हिताचे महायुती सरकार येईल हा विश्वास आहे. पक्षप्रवेश केलेले युवक बांधव: माजी जिल्हा परिषद सभापती राजकुमारजी पाटील, शिवराजजी भुरे, शेषरावजी भुजंग, मनोजजी आवाळे, सचिनजी माळी, मनोजजी मोरे, संजीवजी भुरे, कोंडीरामजी माळी, बालाजी मुळजे, मुरलीधरजी माळी, शिवा इटकरजी, पिंटूजी इटकर, रामेश्वरजी इटकर, बाळासाहेबजी पाटील, धनराजजी चाळके, आकाशजी काळू, वैभवजी पाटील, सचिनजी कवठाळे, सुशीलजी बळी, मनोजजी स्वामी, राजजी भुसनुरे, ओमकारजी हंडरगुळे, माधवजी सूर्यवंशी, साहिलजी सूर्यवंशी, प्रशांतजी घंटे, तानाजी तेलंगजी, निलेशजी कांबळे, प्रमोदजी बर्गे, माधवजी सूर्यवंशी, सचिनजी सूर्यवंशी, राजकुमारजी सोलगे, परमेश्वरजी डोंगरे, रामजी इटकर, मनोजजी मोरे, लक्ष्मणजी भुसनुरे, प्रकाशजी पांचाळ, श्रीनिवासजी हंकारे, बसवराजजी हंडरगुळे, राजकुमारजी पांचाळ, आकाशजी भुजंग, सतीशजी करंडे, संतोषजी पाटील, सुरेशजी लुल्ले, सोपानजी माळी, नंदकिशोरजी माळी, अमरजी माळी, आकाशजी माळी, दिनेशजी माळी, अनिलजी पाटील, संतोषजी पाटील, पिंटूजी करंडे, राजकुमारजी दरेकर, भानुदासजी सूर्यवंशी, बाळूजी इटकर, परमेश्वरजी डोंगरे, अमरजी माळी, राजूजी दरेकर, उदयजी करंडे आदी जणांचा जाहीर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.